तुम्ही पण महाबळेश्वरचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी आपला बीडचा सतीश. महाबळेश्वर इथे जाण्यासाठी दोनच ऑप्शन आहेत. एक तर तुमची प्रायव्हेट गाडी आणि दुसरं म्हणजे आपल्या महामंडळाची लालपरी, कारण इथे ट्रेन जात नाही. महाबळेश्वरमध्ये बघण्यासारखे खूप सारे पॉईंट आहेत. तिथे जाण्यासाठी टॅक्सीवाले दीड ते दोन हजारापर्यंत चार्ज करतात. पण आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एम एस आर टी सीची फक्त शंभर रुपयात महाबळेश्वर दर्शन बस अवेलेबल केलेली आहे. ही बस दुपारी दोन तीसला बसस्टँडवरून सुरुवात करते आणि पहिला पॉईंट स्ट्रॉबेरी गार्डन असतो. तिथे आपल्याला स्ट्रॉबेरीची शेती कशी करतात ते दाखवली जाते. स्ट्रॉबेरीविषयी माहिती दिली जाते. फ्रेश स्ट्रॉबेरी विथ क्रीम खायला मिळते. त्यानंतर बस निघते दुसऱ्या पॉईंटकडे. तिथे आपल्याला खूप प्राचीन शिव मंदिर, पंचगंगा मंदिर, कृष्णाई मंदिर बघायला मिळते. आणि तिसरा पॉईंट, इथे आल्यावर आपल्याला echo point, Arthur seat point, Malcolm point, hunting point आणि सावित्री पॉईंट असे खूप सारे पॉईंट्स बघायला मिळतात. त्यानंतर येतो तो शेवटचा पॉईंट, एल्फिन्स्टन पॉईंट. या पॉईंटला सनसेट बघून सहा पंचेचाळीसला बस आपल्याला एस टी स्टँडला आणून सोडते. त्यानंतर तुम्ही बस स्टँडच्या बाजूलाच असलेले महाबळेश्वरचे मेन मार्केट, या मार्केटमध्ये जाऊन काही गोष्टी खरेदी करू शकता. आणि सकाळी हीच बस प्रतापगड दर्शनासाठी जाते. महाबळेश्वर दर्शनाचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तो नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.